तर रात्री आम्हाला कॅन्टीनमधून यायला खूप उशीर झाला. मला वाटतंय काहीतरी समथिंग साडेआठ वाजले होते. तर मी तुम्हाला काय काय सामान आणलं ते दाखवू नाही शकले, पण हा कुरकुरे खायचं. पण आता तुम्हाला दाखवते कॅन्टीनमधून काय काय सामान आणले ते. ही ग्लुकोंडी, त्याच्यानंतर ना हे छोट्या बाळासाठी कुरकुरे आहे ना, हे छोट्या बाळासाठी कुरकुरे आणलेत. आणि त्याच्यानंतर रिन साबण बघा, हा पंचवीसचा एक पॅक आहे, पण मला कॅन्टीनमधून भेटला बारा रुपयाला. हे बघा साबण पण मोठं आहे. त्याच्यानंतर नाही तेलाची बॉटल, पॅराशूट तेलाची बॉटल, एक गोदरेज नंबर वन साबण, ही छोट्या बाळासाठी बॉर्नविटा आणि ही मॅगी. ही कोणासाठी? ही पण माझ्या छोट्या बाळासाठी. हा मॅगी. आणि हा परफ्यूम आहे, खूप छान वास येतोय परफ्यूमचा. आ त्याच्यानंतर हे बघा दोन विम बार आणले होते. हा एक विम बार तीस रुपयाचा आहे, पण मला कॅन्टीनमधून पडला पंधरा रुपयाला. तर दोन विम बार आणले होते, त्यातलं एक माझ्या बाळानं पाक फोडून खराब करून टाकला. हे बघा हा दलिया आहे, मला खूप आवडतो. नाही आले दलिया मला खूप आवडतो, मस्त गावाकडच्या सारखी लापशी करून खायला गुळ घालून हा द्यायचा. आणि हे आहेत नूडल्स, मला नूडल्सवरती एक चम्मच फ्री भेटलाय, काटा चम्मच. त्याच्यानंतर ना हे आहे हल्दी पावडर. थांब ए थांबा, ही नव्वद रुपयाची हल्दी पावडर आहे, मला कॅन्टीनमधून तीस रुपयाला भेटली. आणि हे आहे, गरमी खूप चालू आहे त्याच्यासाठी एक टँक घेतलेला आहे लेमन ऑरेंजचा. ए थांब लावती, थांब जरा, शांत बस जरा. तर हा पण मला वाटतंय किती रुपयाचा, एकशे सत्तर रुपयाचा आहे, पण कॅन्टीनमधून मला भेटला आहे एकशे वीस रुपयाला. थांब जरा. ही कोरिएंडर पावडर म्हणजे धनिया पावडर, ही धनिया पावडर बघा. आणि हा एक किलोचा निरम्याचा पॅक. मग सरा सर माग सरांनी ती कुठे गेलं रे बाळा? हम्म, आणि एक भांड्याची घासणी घेतली होती. आणि त्याच्यासोबतच हे फॉर्च्यूनचं सरसोचं तेल आहे, जे की खायला खूप छान असतं. बघू, मी पहिल्यांदाच यूज करते, कारण आपल्या इकडं महाराष्ट्रात हे जास्त तेल यूज करत नाही आहेत. पण सर्व लोक म्हणतात की सरसोचं तेल खूप छान असतं खाल्लेलं, म्हणून म्हणलं ट्राय करून बघावं. तर एवढं सामान कॅन्टीनमधून आणलेलं आहे. तसं डाळी वगैरे सगळं मी राशन एक तारखेला भरलेलं होतं, त्याच्यामुळं जे मला गरजेचं होतं तेवढं सामान मी घेऊन आले.
तर अशा प्रकारे कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय. बाय कर, पप्पी दे.